हाय फ्रेंड्स, आज दिवाळीचा पाडवाचा दिवस आहे. तर आज मी संध्याकाळच्या दिवशी मी इथे आज मी आजीकडे जाणार आहे, अयनच्या आजीकडे, ठाकूर विलेजमध्ये. तर त्याच्या आधी मी इथे मी इथे रांगोळी सध्या संध्याकाळी काढून घेतलेली आहे. देवपूजा वगैरे सगळी मी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे मी रव्याचे लाडू इथे मी बनवणार आहे. तर त्याची तुम्हाला एक मी शॉर्टमध्ये मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिलं आधी इथे मी इथे तूप टाकलेलं आहे. मी त्या तुपामध्ये मी इथे मी आता एकदम बारीक रवा घेतलेला आहे. तो एकदम खमंग एकदम होईपर्यंत इथे हा व्यवस्थित इथे भाजून घ्यायचा आहे. म्हणजे हा रवा आता हा जो व्हाईट दिसतो आहे तो हा एकदम ब्राऊन थोडाफार झाला पाहिजे, एकदम करपवायचा सुद्धा नाही आहे, थोडासा ब्राऊन करायचा आहे. आणि हा जर तुम्ही सतत तुम्ही ढवळत नाही बसला तर तुम्हाला तो खालून पूर्ण करपून जातो. तर त्यामुळे तुम्हाला हे अशा प्रकारे व्यवस्थित एकदम फटाफट फटाफट ढवळून घ्यायचं आहे. आणि तूप तुम्हाला गरजेनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. जास्त तुपाचा इथे वापर केला तर तुम्ही जेव्हा लाडू तुम्ही वळाल तर त्या टायमाला तुम्हाला पुन्हा एकदा रवा तुम्हाला साधा तुम्हाला टाकावा लागेल. तर त्यासाठी इथे तूप तुम्हाला नेमकं जेवढं पाहिजे आहे तेवढंच तुम्ही थोडंसं सुकंच ठेवायचं आहे. आता हा रवा आता इथे मी भाजते आहे. तर एका साईडला मी इथे मी <clears throat> ड्रायफ्रूट्स कापून घेते आहे. तर इथे आमचा कियान बघा मध्ये मध्ये मला डिस्टर्ब करतो आहे. तर त्याला काजू आणि बदाम त्याला पाहिजे होते, तर त्याची मस्ती चालू होती. त्यानंतर त्याला त्याचे पप्पा घेऊन गेले आहेत बाहेर. आता जरा मला शांती भेटलेली आहे, तर मी पटापट आता मी इथे मी काजू आणि बदाम जरा फटाफट कापून घेते आहे मी. आता हे सगळे बदाम आणि सगळे कापून घेतल्यानंतर हे थोडेसे तुपावरती थोडे परतवायचे आहेत, कारण थोडे जरा तुपाची टेस्ट आल्यावरती थोडे फ्राय केल्यावरती जरा ते छान लागतात टेस्टला. जेव्हा तुम्ही लाडू खाल त्यामध्ये हे खूप छान लागतात. तर आता माझा इथे रवासुद्धा पूर्णपणे भाजून झाला आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला बोललेले मी ड्रायफ्रूट्स हे सगळे असे कापून मी तुपावरती मी थोडे जरा परतवून घेतले आहेत. तर ते अशा प्रकारे थोडे ब्राउनिश मी केलेले आहेत. आणि आता ते हे सगळे मी रव्यामध्ये मी इथे टाकलेले आहेत. तर पुन्हा एकदा हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा एक तुम्हाला सांगायला विसरली, जर तुमचा जर रवा जर थोडासा जाड जाडसर तुम्हाला जर वाटत असेल तर एकदा तो थोडंसं मिक्सरला तुम्ही लावून घेऊ शकता. तर त्याने कसं होतं, जो कधी कधी बोलतात बारीक रवा आहे पण तो एकदम बारीक नसतो, तर त्यामुळे मग हा खाताना तुम्हाला तो असा एकदम जाडजाड जाडजाड लागतो, त्यामुळे एकदा मिक्सरला लावलेलं बेटर आहे. आता बघा मी याच्यामध्ये मी इथे पिठी साखर मी टाकते आहे. तुमच्या गोडीनुसार तुम्ही हा पिठी साखर तुम्ही याच्यामध्ये वापरायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये आता मी ही मी जायफळ घेतलेलं आहे, ते जायफळ मी इथे किसून मी याच्यामध्ये मी टाकते आहे. एक अख्खा जायफळ मी घेतलेला आहे, तो पूर्ण एक किलो रव्यामध्ये मी इथे मी टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी वेलचीची पावडरसुद्धा मी ह्याच्यात टाकलेली आहे, ती थोडी मिक्सरला लावून घेतलेली आहे. साधारणतः वेलची मी एक तोळा मी घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ मी बारा घेतलेले आहे त्याच्यामध्ये मी वेलची. आणि ते सगळे मी एकदा मिक्सरला लावून बारीक पूड करून मी ह्याच्यामध्ये मी ॲड केलेले आहेत. आणि आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तुपाची आवश्यकता वाटत असेल तर ते थोडंसं तूप गरम करून थंड करायचं आहे आणि थंड तूपच टाकायचं आहे. गरम तूप चुकूनही टाकू नका, गरम तूप टाकल्याने लाडू कडक होतात, तर त्यामुळे थंड करूनच याच्यामध्ये टाका. आता झालेले आहेत माझे, मी फटाफट आता हे लाडू वळून घेते आहे आणि नंतर हे मी मम्मीकडे मी घेऊन जाणार आहे. आता माझे इथे लाडू इथे बनवून झालेले आहेत. तर आता मी एक साईडला इथे मी पाडव्याची आता तयारी मी चालू करते आहे. तर संध्याकाळचा टाईम झालेला आहे, मी पाडव्याची इथे तयारी करते.
फायनली आता आम्ही आजीकडे इथे पोचलेलो आहोत. आमचा कियान बघा इथे मस्ती करतो आहे बहिणी मावशीबरोबर.
ये.
बघतोय आणि कुणी कसं त्याला घेतले ते. करंजी बिरंजी काय खायचंय?
तुम्ही दिल्यात ना परत? हा, तेच खाल्लं आम्ही. ते मावशी आली, त्यात लेट झाला. सव्वा आठला आठला लागला. हॅलो, अरे हे बियांचं लावू नको,
चांगलं नाही वाटत. पान खायचं ना आम्हाला बाकी
तुम्ही जेवून घ्या, आम्ही आरामात करू.
काय ग?
टा टा
आता तू एवढा लेट का आलास ते सांग आधी मला.
यायचं नव्हतं त्याला.
तुला यायचं नव्हतं यार इथे?
तू सांगितलं आईला, आईला ना रुपा, उद्या तू इथे राहिलास ना,
हो.
तू परवा जातो मध्ये,
काय?
परवा जातो.
कोण?
ए
ये.
जायला होता.
काय आलं? आ कुछ तो दिख गया लगता है.
आता आम्ही इथे सं रात्री इथे फटाके फोडायला आम्ही खाली आलेलो आहोत. सगळ्यात जास्त एन्जॉय तर आमच्या आयांनी केलेला आहे आणि कियानसुद्धा ही फर्स्ट टाईम, कियानची फर्स्ट दिवाळी होती, तर त्यामुळे फटाके म्हणजे त्याच्यासाठी नवीनच होते. त्यामुळे तो असे बघत होता की काय हे करतायत ही लोकं.
कलर सेम आहे.
बाजूला बाजूला.
स्वप्नील, मास्क लावा ना.
नाही, पाऊस आहे. कोण लावतोय?
बापरे.
अँटिक झालंय.
कसा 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 आहे?
ते जळतं तर तुरंतच.
असा चक्र फिरला.
फटाकेमधून.
हा अरे फटाक्यामधून मयावाली.
फटाके
फटाका म्याव.
जा जा मयाबरोबर जा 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 लवकर.
भाऊ स्वतः पण फटतोय आहे.
हे जाणारे झालं.
अयन साईड साईड ये आयन कुठे पळालास तू?
अरे बघितलं, साईडला घेतलं ना.
चल बाय.
बाय अयान. कशी भाई ड्रेस बीस घालून बसतेस, खतरनाक. बाय अयान.
आमचे फटाके फोडून आता झालेले आहेत, तर आता आम्ही घरी निघालो आहोत. Bye bye guys.